सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्यानं इंद्राचं लेटर वाचलं आणि तसंच ते तिथं फेकून झोपली. त्याचं उत्तर तिनं त्याला दिलंच नाही. इंद्रा मात्र तिच्या उत्तराची वाट बघत होता आणि तिचं उत्तर नाही आलं म्हणून तो थोडा नाराज झाला आणि तिने त्याचं उत्तर न पाठवणं साहजिकच आहे असं त्याला वाटलं, कारण ती तर किती मागे लागली होती फ्रेंडशिप कर म्हणून, अगदी तुझ्या गाडीखाली जीव देईन असं म्हणाली होती. त्यावेळी इंद्रानं तिला खूप फटकारलं होतं, सगळं सोडून इथून निघून जाईन पण तुझ्याशी फ्रेंडशिप करणार नाही, तुझ्यावर माझा विश्वास नाही असं म्हणाला होता. मग आता जर ती त्याच्यापासून दूर राहत असेल तर यात तिची तरी काय चूक आहे असा वेगळा विचार इंद्रा करत होता. पण आता खरंच ती मॅच्युअर झाली आहे आणि मला तिला फ्रेंड करून घ्यायची आहे बास. आर्या, परी, स्वीटी माझे फ्रेंड आहेतच, पण मिस आर्याविषयी थोडीशी वेगळी फिलिंग का येते असं त्याला वाटायला लागलं. आता त्याला तिच्याशी फ्रेंडशिप करण्याची इतकी घाई का झाली हेच त्याला कळेना. आता घड्याळाचे काटे उलटे फिरत होते बहुतेक. इंद्रा तिच्यासोबत फ्रेंडशिप करण्यासाठी तिच्या मागे लागला होता. त्यानं आणखीन दोन तीन लेटर तिला लिहिली. आर्या ती लेटर्स पाहायची आणि तशीच ठेवून द्यायची, अजिबात त्याचं उत्तर देत नव्हती. आणि आज आर्यन खूप खुश होता. तो लवकर उठला आणि ऑफिसला निघण्याची तयारी करायला लागला. इतक्यात स्वीटीचा त्याला फोन आला आणि तो टाय बांधत होता. स्वीटी म्हणाली, हाय आर्यन, गुड मॉर्निंग, काय करतोस? आर्यन म्हणाला, काय करणार, ऑफिसला जाण्याची तयारी करतोय. ॲक्च्युली नवऱ्याची ऑफिसची अर्धी तयारी तर बायकोच करत असते. रिया, तू, मॉम बघ ना, त्या त्यांच्या हजबंडचे शूज देतात, रुमाल देतात, वॉलेट देतात, रुमालसुद्धा देतात आणि टायसुद्धा बांधून देतात. आणि एक मी आहे जो स्वतःच सगळं करतोय. सगळं किती लकी आहेत ना, आणि मला मात्र सगळं स्वतःच शोधून घ्यावं लागतं, म्हणून मी किती अनलकी आहे ना. स्वीटी आता थोडी हसली आणि म्हणाली, आर्यन फक्त चार महिने, चार महिने वेट कर ना, मग मी जेव्हा तिथे येईल तेव्हा हे सगळं रोज तुझ्यासाठी करेल. आर्यन खूप दुःख वाटतंय असं दाखवत म्हणाला, हाय, काश हे चार महिने नसते, फक्त चार दिवस राहिले असते लग्नाला तर किती बरं झालं असतं.
स्वीटहार्ट, आता आणखीन वेट नाही होत. स्वीटी म्हणाली, आर्यन जितका वेट करशील तितका जास्त आणि डबल आनंद होणार आहे तुला. आणि आर्यन खट्याळपणा करून म्हणाला, डबल आनंद म्हणजे दोन दोन मुलींची लग्न होणार आहेत की काय माझं? रीना तयार आहे की काय लग्न करायला माझ्याशी? तशी स्वीटी हसली आणि म्हणाली, शटअप आर्यन, मार खाशील आता. ती रीना तर काय एका पायावर तयार असेल तुझ्याशी लग्न करायला, पण मी करू दिलं तर ना. मग आर्यन आता हातात घड्याळ घालत म्हणाला, बेबी इसका मतलब तुम्ही दोघी बेस्ट फ्रेंड नाही. बेस्ट फ्रेंड ती असते जे एकमेकांसोबत गोष्टी शेअर करतात, घासातला घास वाटून खातात, आणि तू मात्र अशी करतेस का? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आर you mad? तू काय वाटून घेण्याची वस्तू आहेस का? मूर्ख कुठला. बेस्ट फ्रेंड असली तरी इतर गोष्टी शेअर केल्या जातात, प्रेम शेअर केलं जात नाही. And you are only mine. तू फक्त माझा आहेस, गॉट it? इतर कोणाचा विचार केला तर जीव घेईन मी तुझा. असं म्हणून तिनं तिकडूनच त्याचा गळा दाबल्यासारखं केलं. आणि आर्यन हसून म्हणाला, मला कळलं बेबी, इतर कोणत्याही गोष्टीसारखं नवरा शेअर करत नसतात, पण कोणीतरी सुरुवात केली पाहिजे ना नवरा शेअर करण्याची. स्वीटहार्ट, मला असं वाटतं की तुझं मन अजिबात मोठं नाही, ब्रॉड माइंडेड हो आणि विचार कर मी काय म्हणतो त्यावर. तुझ्याकडे चार महिने आहेत आणि दुसरी नवरी काय तयारच आहे एका पायावर. असं म्हणून आर्यन हसायला लागला. आणि स्वीटी नाराज होऊन म्हणाली, आर्यन गप्प बस, नाहीतर तिच्याशीच लग्न कर, माझ्याशी नको करू. आणि आत्ताच सांग, आम्हा दोघींपैकी तुला कोण हवंय? आर्यन हसून म्हणाला, ओफो, इतका अवघड प्रश्न, तो सुद्धा मला विचारलास, मग याचं उत्तर तर दिलंच पाहिजे, आणि मलाही विचार करायला थोडा वेळ दे ना. आणि स्वीटी म्हणाली, दिला वेळ, तुझ्या बर्थडेला मला उत्तर दे. आणि स्वीटीनं घड्याळात पाहिलं आणि म्हणाली, आर्यन पण आज तू इतक्या लवकर का निघालास ऑफिसला, काही स्पेशल आहे का? आणि आर्यन आता त्याच्या केसातून कोम्बिंग करत हसून म्हणाला, येस डार्लिंग, आजचा स्पेशल दिवस आहे, तू गेस कर काय असेल. स्वीटीनं थोडा इकडचा तिकडचा विचार केला पण तिला काहीच नाही कळलं आणि ती म्हणाली, ए आर्यन तूच सांग ना, तुला उशीर होतोय ना, मग मी विचार करेपर्यंत खूप वेळ होईल. आणि आर्यन म्हणाला, मॅडम आज मी एका खूप मोठ्या बिझनेसमॅनसोबत डील करायला चाललो आहे, आता तरी गेस कर कोण असेल तो. आणि आता स्वीटीच्या लगेच लक्षात आलं आणि म्हणाली, आर्यन म्हणजे आज तू चक्क मामासोबत मीटिंग करणार? आणि आर्यन म्हणाला, येस, आज बन्सल अंकलची कंपनी आणि आमची कंपनी, सॉरी सॉरी आपली कंपनी यांची न्यू प्रोजेक्टवर मीटिंग आहे. नुकतंच या दोन कंपन्यांचं आधी आधीचं प्रोजेक्ट कंप्लीट झाले, ते सुद्धा सक्सेसफुली, त्यामुळे आता न्यू प्रोजेक्ट लॉन्च करतोय आणि मी समोरासमोर बघणार आहे डॅडना मीटिंग करताना आणि मी विवेक अंकलला असिस्ट करणार आहे आणि डॅडचा असिस्टंट इंद्रा असेल. आणि Sweety, I am so happy and so excited, पण मला भीती वाटते, मला जमेल ना गं डॅडसमोर प्रेझेंटेशन करायला? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तू नक्की करशील, तू विसरतोस का तू त्यांचाच मुलगा आहेस आणि बिझनेसचे सगळे सिक्रेट तुला त्यांच्याकडून आपोआप कळलेत. आणि आर्यन म्हणाला, ते ठीक आहे गं, त्यांची सगळी हुशारी, त्यांचे सगळे सिक्रेट माझ्यात उतरलेत, पण ते घेऊन इतर ठिकाणी मीटिंग करणं वेगळं, पण त्यांच्यासमोर मीटिंग करणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं नाही का? म्हणून मला जास्त दडपण आले. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन असं वाटून घेऊ नकोस आणि अजिबात चुकू नकोस, नाहीतर मामा तुला लाथ घालून हाकलतील ऑफिसमधून आणि लवकर तुला जॉईन करून घेणार नाहीत ऑफिसला. आणि आर्यन म्हणाला, ते तर होणारच, मी खुर्चीत बसण्यासाठी प्रिपेअर नाही म्हटल्यावर ते मला कशाला जॉईन करून घेतील. आणि आता फोन केलाच आहेस तर हे माझ्यासाठी फार लकी आहे, मला ऑल the best कर ना बेबी. आणि आता स्वीटीनं तिथूनच त्याला एक मोठा चुम्मा दिला मोबाईलमधून आणि म्हणाली, ऑल the best जानू. आणि आर्यन फार खुश झाला आणि म्हणाला, काश हे सगळं समोरासमोर असतं तर माझं बेस्ट किती लक असतं ना. स्वीटी हसली आणि म्हणाली, आणि जर हवंच असेल समोरासमोर हे सगळं तर मग ये ना घरी, मी देते तुला तुला हव्या त्या पद्धतीने बेस्ट लक. आणि आर्यन म्हणाला, नको बाबा, असं म्हणून मला जायचं आहे, बाय बाय. असं म्हणून त्यानं सुद्धा तिला एक मोठा चुम्मा दिला आणि फोन ठेवला. आणि त्याचा तो मोठा चुम्मा आर्यनं ऐकला त्याच्या रूम बाहेर. आणि खाली डायनिंग टेबलवर तो आल्यावरती त्याला म्हणाली, ए दादा, काय चाललं होतं रे मगाशी फोनवर? आणि हे काय आज हे ब्रेसलेट घातलं तू, एडी असं लिहिलेलं? आणि काय रे बदमाश कुठला, जेव्हा मी विचारलं की एडीचा लॉंग फॉर्म काय आहे तर मला काय म्हणालास, आर्यन देसाई. मॉम, आता कळलं का तुला त्याचा लॉंग फॉर्म काय होतो? अर्जुन म्हणाला, काय होतो सांग बरं. आर्या म्हणाली, याचा लॉंग फॉर्म होतो आर्यन दिव्या. तशी तन्वी हसली आणि म्हणाली, ओ my God, असं आहे होय हे सगळं. आर्यन, तुम्ही दोघं खूप छुपे रुस्तम आहात, आम्हाला खूप उल्लू बनवलं. आर्यन फक्त गालात हसला आणि म्हणाला, मॉम, छुपा रुस्तम कुठे, डॅडना सगळं माहीत होतं. आणि तन्वी म्हणाली, त्याचं तर राहूच दे, ते तर तुझ्यापेक्षा जास्त छुपे रुस्तम आहेत. असं म्हणून तिने अर्जुनकडे लटक्या रागात तिरक्या नजरेनं बघितलं आणि अर्जुन सरांनी तिला ओठांचा चंबू करून फ्लाइंग किस दिला.
आणि सगळेच हसायला लागले. आणि आर्यनने पटकन नाश्ता खाल्ला आणि निघाला. तन्वी म्हणाली, अरे हळू, इतकी काय घाई आहे? आणि आर्यन पळत पळत म्हणाला, घाई आहे मॉम, आज गॉडफादरसोबत मीटिंग आहे. असं म्हणून तो गाडी सुरू करून गेलासुद्धा. आणि तन्वी म्हणाली, असा काय हा मुलगा आणि अशा कोणत्या गॉडफादरसोबत मीटिंग आहे जो खाणं पिणं सोडून पळाला? आणि आत्ताही अर्जुन छुपा रुस्तुमसारखा गप्पच बसला, फक्त गालात हसला. कारण जेव्हा आर्यन ऑफिसमध्ये येईल विवेक बन्सलसोबत तेव्हा तिला आपोआप कळणार होतं आणि ते तिच्यासाठी सरप्राईज असणार होतं. आणि आर्या म्हणाली, असं आहे काय, त्याची महत्त्वाची मीटिंग आहे म्हणूनच आज सकाळी सकाळी स्वीटी दिचा फोन आला होता आणि फोनवरच ऑल the best आणि चुम्मा चुम्मी चालू होती. तसा अर्जुन हसला आणि तन्वी म्हणाली, आरू, असं कोणाच्या बेडरूम बाहेर उभा राहून ऐकायचं नाही बच्चा, तुला कळत नाही का? आणि आर्या म्हणाली, मॉम, मला तेवढं कळतं, आता मी मोठी झाली आहे आणि मी तिथून फक्त पास होत होते तेव्हा मला कळलं आणि मी नाही थांबले ऐकायला, मी खाली निघून आले. आणि तुला माहीत आहे का, जेव्हा मला काही कळत नव्हतं ना तेव्हा मागची तीन वर्ष या दोघांनी मला खूप उल्लू बनवलं. माझ्यासमोर भांडण करायचे पाठीला पाठ लावून आणि माझं तोंड फिरलं की लगेच एकमेकांकडे तोंड करायचे आणि रोमॅन्टिक इशारे करायचे आणि मला काही कळतच नव्हतं. मला वाटायचं की हे लहानपणापासून भांडतात, मग आताही असेच भांडले असतील. तसं तन्वी आणि अर्जुन खूप हसायला लागले. आणि आरू म्हणाली, एकदा तर ना ब्रो you एसला होता ना तेव्हा स्वीटी दिला लाईव्ह व्हिडिओ कॉल करून. तसा आता अर्जुनने तिला थांबवण्यासाठी घसा साफ केला आणि हसून उठला आणि मला, आरू तू अजून खूप इनोसंट आहेस बेटा, चल उठ आता निघ कॉलेजला. आणि लाडात येऊन आरू म्हणाली, डॅड पुढचं तरी ऐका ना, मला माहीत आहे तुम्हाला पण ऑड वाटतं ऐकायला, पण जास्त ऑड नाही ते. आणि तन्वी म्हणाली, बरं सांग. आणि आर्या म्हणाली, मग मी जेव्हा रूममध्ये गेले तेव्हा स्वीटी दी ओठांचा पाऊट करून होती आणि मी गेले आणि तिला विचारलं की स्वीटी दी तू हे काय करतेस? तशी मला म्हणाली की मी ऑनलाईन लिप टेस्ट देते, ओठ कोरडे पडलेत म्हणून ओठांची क्रीम मागवते. आता हिची ओठांची क्रीम you एसमध्ये होती का डॅड? तसं अर्जुन आणि तन्वी खूप हसले. आणि अर्जुन आणि तन्वीला त्यांचा वेडेपणा आठवला जेव्हा अर्जुन पहिल्यांदा लग्न झाल्यावर तन्वीला सोडून अमेरिकेत गेला होता आणि तेव्हा तर तन्वी मॅडमने ब्लॅक कोट घालून काय हॉट सीन जसा दाखवला होता अर्जुन सरांना तो सुद्धा ऑनलाईन. आणि इतक्या लांबून किती पागल करून टाकलं होतं त्याला तिनं. इतकं पागल करून टाकलं होतं की अर्जुन सर धावत पळत यू एसवरून आले होते. हे दोघांनाही आठवलं आणि अर्जुनने तन्वीकडे बघून डोळा मारला आणि त्यावेळचा वेडेपणा आठवून तन्वीसुद्धा लाजायला लागली आणि म्हणाली, आरू हे ज्याचं त्याचं सिक्रेट असतं बेटा, असं कोणालाही सांगायचं नाही, कळलं? आणि आर्या म्हणाली, मॉम तुम्हा दोघांचं पण सिक्रेट आहे का? आणि असणारच, तुम्ही तर किती रोमॅन्टिक आहात. <laughs> तसा अर्जुन फार हसला आणि म्हणाला, तनू मी बाहेर वेट करतोय, तुझं झालं की ये पटकन, आणि बाहेर गेला. आणि तन्वी आता आर्याला थोडी ओरडली आणि म्हणाली, गुपचूप कॉलेजला निघ. आणि आता तन्वीसुद्धा हे सगळं आठवून खूप लाजत होती आणि पर्स उचलून गाडीत बसली. तिचं लाजून ब्लश करणारे गाल पाहूनच अर्जुन हसायला लागला आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाला, मिसेस अर्जुन, या वयातही तुम्ही लाजताना खूप स्वीट दिसताय बरं का. तन्वी हसली आणि म्हणाली, ते ठीक आहे अर्जुन सर, पण या आरूला कधी मॅच्युरिटी यायची? इतकं सगळं कोणाचंही सिक्रेट ओपन बोलतं का कोण? अर्जुन म्हणाला, येईल ग, ती जेव्हा कोणाच्या तरी प्रेमात पडेल तेव्हा मॅच्युरिटी येईल आणि तीही अशा गोष्टी लपवायला शिकेल. आणि तन्वी म्हणाली, आता हिच्या कोण प्रेमात पडणार, हिचा हा असा लहरीपणा पाहून. आणि अर्जुन म्हणाला, असेल ना बेबी, ती जशी लहरी आहे तसाच तिच्यासाठी सुद्धा कोणीतरी एखादा लहरी माणूस तयार झालाच असेल. मग दोघेही गप्पा मारत ऑफिसला गेले. आता अर्जुन आणि आर्यन आज समोरासमोर येणार होते, ते सुद्धा एका कॉन्फरन्स हॉलमध्ये. आणि आज डॅडसोबत मीटिंग करण्याची ही त्याची पहिलीच वेळ होती. आणि आर्यन तर फार एक्साइट होता डॅडसोबत मीटिंग करायला. आणि दुपारी ते दोघेही ऑफिसमध्ये आले आणि त्याला पाहून तन्वी थोडी आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, आर्यन म्हणजे या गॉडफादरसोबत तुझी मीटिंग होती का? आणि आर्यन कमरेत वाकून म्हणाला, येस मॅम. तन्वी थोडी हसली आणि म्हणाली, म्हणजे आता तू तुझ्या डॅडना सर म्हणणार? आणि आर्यन पुन्हा हसून म्हणाला, येस मॅम. मग तन्वीसुद्धा हसली आणि ऑफिस प्रोटोकॉलनुसार म्हणाली, okay, all the best mister Aryan Desai. आणि आर्यन कमरेत वाकून म्हणाला, thank you ma'am. मग आता कॉन्फरन्स हॉलमध्ये एका टेबलसमोर एका बाजूला विवेक बन्सल बसला, दुसऱ्या बाजूला अर्जुन बसला. इंद्रा आणि आर्यन उभे होते. दोघांनी एकमेकांच्या हातात हात देऊन शेकहँड केलं आणि मीटिंग सुरू झाली. सुरुवातीला आर्यनला थोडं दडपण होतं, पण नंतर नंतर जसा तो बोलत गेला तसं त्याचं दडपण बाजूला पडलं. इंद्रा फार तयारीचा झाला होता, कारण तो आर्यनपेक्षा एक वर्ष आधीपासून हे सगळं शिकत होता. आणि एका पॉईंटवर मात्र आर्यन चाणाक्षपणे म्हणाला, आधीच्या प्रोजेक्टमध्ये रॉ मटेरियलवर थोडा जास्त खर्च झाला आहे. मग त्यानं आता कॅल्क्युलेटर हातात घेऊनच काहीतरी कॅल्क्युलेट केलं आणि खूप मायनर म्हणजे खूप मायनर अकाउंटमधली चूक शोधून काढत म्हणाला, आत्तापर्यंत जिथून रॉ मटेरियल घेतलं ते जर दुसरीकडून घेतलं तर फायदा दोघांचाही आहे, तुमच्याही कंपनीचा आणि आमच्याही कंपनीचा, अँड ऑब्व्हियसली तुमच्यापेक्षा आमच्या कंपनीचा जास्तच आहे. मग अर्जुनने ते पुन्हा कॅल्क्युलेट केलं आणि त्याच्याही ते लक्षात आलं आणि यामुळे निश्चितच बन्सल कंपनीचा जास्त फायदा होता. आणि अर्जुन म्हणाला, पण आधी जिथून रॉ मटेरियल घेत होतो तिथून घ्यायला नकार का आहे तुमचा? त्याची क्वालिटी चांगलीच आहे. आणि आता विवेक काही बोलणार त्या अगोदर आर्यनच म्हणाला, कारण आम्ही आमचा फायदाच पाहणार. शंभर रुपयामागे जर आमचा एक रुपया फायदा होत असेल तर ते प्रोजेक्ट कितीतरी मोठं हजार करोडचं आहे. मग मलाही असंच वाटतं देसाई सर की तुम्ही आमचा आणि आमच्या फायद्याचा विचार करावा. शेवटी खूप जुने पार्टनर आहोत आपण. आणि हे ऐकलं तसं अर्जुनच्या तोंडातून एक कौतुकाची स्माईल आर्यनसाठी निघाली. आपण जिथे नोकरी करतो त्यांच्याशी प्रामाणिक राहिलंच पाहिजे, हा तर पहिला रूल होता बिझनेसमधला. आणि आता आर्यन बन्सलच्या कंपनीचा फायदा बघणार होता, नो डाऊट. आणि अर्जुनने सुद्धा आता त्यावर डन केलं. मीटिंग संपली, पुन्हा सगळ्यांनी कॉफी घेतली आणि विवेक बन्सल आणि आर्यन निघून गेले. आणि संध्याकाळी तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन तर हे होतं होय सरप्राईज, आणि कशी केली मीटिंग तुझ्या टायगरने? आणि अर्जुन फार अभिमानानं म्हणाला, तनू आता तो तयार झालाय, लवकरच त्याच्या आपल्या कंपनीत वेलकमची तयारी करावी लागेल. आणि तन्वी हसून आली, बरं झालं म्हणजे माझी सुटका होईल. आणि अर्जुन म्हणाला, तुझी होईल ग, पण आता आधी ज्याच्याकडून रॉ मटेरियल घेत होतो त्याचीही छुट्टी झाली की तुझ्या टायगरमुळे, आणि आता तो नाराज होऊ नये म्हणजे मिळवली. म्हणजे तुझ्या टायगरनं बिझनेसमध्ये येता येताच पंगा घ्यायला सुरुवात केली लोकांशी. आता तन्वी हसली आणि त्याच्या हातात हात घालून म्हणाली, मग पंगा घेणं तर त्याच्या रक्तातच आहे की अर्जुन सर, तुम्ही काही कमी पंगे घेता होय लोकांशी. आणि अर्जुनने तिची कंबर पकडली आणि हळूच दाबून म्हणाला, येस डार्लिंग, मेरा सबसे पहला पंगा तो मेरी इस शेरनी से है, असं म्हणून तिच्या तोंडात तोंड घातलं आणि म्हणाला, तनू आज प्रिन्सेसमुळे मला ते जुने दिवस आठवले, ते ब्लॅक कोटमधलं सरप्राईज, आणि मला आता ते सगळं बघायचं आहे सेम टू सेम तसंच, असं म्हणून तो तिच्या मागेच लागला. आणि तन्वी नो अर्जुन बदमाश कुठला असं म्हणून पुढे पळत होती, पण जास्त वेळ ती नाही पळू शकली त्याच्यापासून. अर्जुन सरांनी तिला पकडले आणि पुन्हा सिक्रेट मॅजिक करायला सुरुवात केली. आणि आता आज आर्यनचा बर्थडे होता आणि इंद्रानं गिरीशजवळ पुन्हा एक तिच्यासाठी गिफ्ट आणि लेटर पाठवलं. तिचं कॉलेज सुटलं आणि तिच्या हातात गिरीशनं ते सगळं ठेवलं. तिनं घरी येऊन पाहिलं तर त्यामध्ये गिफ्ट म्हणून एक सुंदर ब्रेसलेट होतं आणि लेटरमध्ये लिहिलं होतं की मिस आर्या, आज फायनली मला तुझं उत्तर हवं आहे.
जर तू माझी फ्रेंडशिप ॲक्सेप्ट केली असशील तर हे ब्रेसलेट आजच्या पार्टीमध्ये तू घालून यायचं, नाहीतर यानंतर मी तुला फ्रेंडशिपसाठी कधीच विचारणार नाही. आणि आर्याने ते ब्रेसलेट पाहिलं तर ते खरंच खूप अँटिक होतं आणि याला कुठून असे सरप्राईजेस सापडतात याचा ती विचार करायला लागली. आणि आता काय करू, ते ब्रेसलेट घालू की नको आजच्या पार्टीमध्ये, असा विचार ती करत बसली. आणि आता आर्या काय करेल, ब्रेसलेट घालेल की नाही, इंद्राला ग्रीन सिग्नल देईल की रेड सिग्नल? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. Thank you.